नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण चतुर्थ अंश, अध्याय 9. बृहस्पतींना इंद्राने सांगितलं की माझ्या तृप्तीसाठी एका बोराच्या एवढा तरी पुरोडाशाचा तुकडा मला देऊ शकाल का? तेव्हा बृहस्पती म्हणाले, अरे असं आहे तर आधी का नाही तू मला सांगितलंस बरं? तुझ्यासाठी मी काय करू शकणार नाही, पण थांब, थोड्याच दिवसात मी तुझ्या पहिल्या पदावरती स्थित करेन. असं म्हणून बृहस्पतींनी काय केलं, रजीपुत्रांना त्यांची बुद्धी मोहित करण्यासाठी अभिचार आणि इंद्राच्या तेजवृद्धीसाठी ते हवन करायला लागले. म्हणजे त्या राजकुमारांची बुद्धी भ्रष्ट व्हावी म्हणून. मग बुद्धीला मोहित करणारे जे अभिचार कर्म त्यांनी केलं, त्यांनी त्या रजीपुत्रांना त्याच्यावरती परिणाम झाला आणि मग ते ब्राह्मण विरोधी, धर्मत्यागी आणि वेदविमुख असे झाले. तेव्हा धर्माचारहीन असं ते झाल्यामुळे इंद्राने त्यांना मारलं. म्हणजे असं त्यांनी इंद्राने बृहस्पतींच्याकडून असं करून घेतलं आणि बृहस्पतींच्याकडून तेज त्याचं वृद्ध झाल्यामुळे त्यांनी स्वर्गावर पुन्हा आपला अधिकार जमवला. अशा प्रकारे इंद्राला त्याच्या पदावरून खाली काढलं आणि पुन्हा त्याच्या पदावर त्याला आरूढ होऊ दिलं किंवा त्यासाठी प्रयत्न केले. हा जो प्रसंग आहे हा ऐकल्यानंतर माणूस कधी आपल्या पदापासून पतित होत नाही किंवा त्याच्यामध्ये कधी दुष्टतासुद्धा येत नाही. आयुराजाचा दुसरा पुत्र रंभ हा संतानहीन होता. क्षत्रवृद्धचा पुत्र प्रतिक्षत्र झाला. प्रतिक्षत्राचा मुलगा संजय, संजयचा मुलगा जय, जयचा मुलगा विजय, विजयचा मुलगा कृत, कृताचा मुलगा हर्यधन, हर्यधनाचा मुलगा सहदेव, सहदेवाचा मुलगा अदीन, अदीनाचा मुलगा जयत्सेन, जयत्सेनाचा मुलगा संस्कृती आणि संस्कृतीचा पुत्र क्षत्रधर्मा झाला. हे सगळे क्षत्रवृद्धाचे वंशज झाले. आता मी तुला नहुष वंशाचं वर्णन करून सांगतो, असं पराशर ऋषी मैत्रेयांना म्हणाले. या ठिकाणी विष्णुपुराणातला चौथ्या अंशामधला नवम अध्याय पूर्ण झाला. यामध्ये 28 श्लोक आहेत.
आता आपण 10वा अध्याय पाहू. यामध्ये ययातीचं चरित्र आहे. श्री पराशर ऋषी म्हणाले, नहुषाला यती, ययाती, संयाती, आयाती, वियाती आणि कृती नावाची 6 महाबल पराक्रमशाली मुलं झाली. यतीने राज्याची इच्छा केली नाही, त्यासाठी त्यांनी ययातीला राज्य दिलं, म्हणजे ययाती हा राजा झाला. ययातीने शुक्राचार्यांची मुलगी देवयानी आणि वृषपर्वाची कन्या शर्मिष्ठा यांच्याबरोबर विवाह केला. त्याच्या वंशासंबंधी एक श्लोक प्रसिद्ध आहे. यदुंच तुर्वसुंचैव देवयानी व्यजायत द्रह्युं चानुंच पुरुंच शर्मिष्ठा वार्षपर्वणी. हा 6वा श्लोक आहे. याचा अर्थ असा, देवयानीने यदू आणि तुर्वसूला जन्म दिला आणि वृषपर्वाची मुलगी शर्मिष्ठाने द्रुह्यू, अनु आणि पुरूला जन्म दिला. ययातीला शुक्राचार्यांच्या शापामुळे अकाली वृद्धत्व प्राप्त झालं. पुन्हा शुक्राचार्यांनी प्रसन्न होऊन त्याला उशाप दिला आणि त्याची वृद्धावस्था ग्रहण करण्यासाठी मोठा पुत्र यदू, त्याला त्याने म्हटलं, हे वत्स, तुझ्या आजोबांच्या शापामुळे मला अकाली वृद्धत्व आलं आहे, तर त्यांच्या कृपेनेच मी ते तुला आता देऊ इच्छितो, म्हणजे माझं वृद्धत्व तू घे. मला अजून सगळ्या विषयभोगांपासून तृप्ती झाली नाही, म्हणून 1000 वर्षापर्यंत मी तुझी युवावस्था भोगू इच्छितो, म्हणजे मला हे सगळी सुख अजून पाहिजेत. या विषयामध्ये तू म्हणजे दुर्लक्ष करू नकोस, तू हे स्वीकार कर. पण पित्याने असं म्हटल्यानंतर यदूला नाही आवडलं ते, त्यांनी वृद्धावस्था ग्रहण करायला नाही म्हटलं. तेव्हा त्याला त्यांनी शाप दिलं की तुझे जे संतान होतील, मुलं होतील, ते राज्यपदाला योग्य होणार नाहीत. मग राजा ययातीने तुर्वसू, द्रह्यू आणि अनुला सुद्धा विचारलं की तुमचं यौवन मला द्या आणि वृद्धावस्था तुम्ही माझी ग्रहण करा. तेव्हा प्रत्येकाने ते अस्वीकार केलं, नाही म्हणले ते. त्यांनी सगळ्यांनाच शाप दिला. मग सगळ्यात छोटा जो शर्मिष्ठाचा मुलगा होता पुरू, त्यालाही त्यांनी विचारलं. मग त्याने अतिशय नम्रतेने आणि आदराने पित्याला प्रणाम केला आणि उदारतापूर्वक तो म्हणाला की हा तर आपला माझ्यावर मोठाच अनुग्रह आहे. असं म्हणून पुरूने आपल्या पित्याची वृद्धावस्था घेतली आणि आपलं यौवन त्यांना दिलं.
राजा ययातीने पुरूचं यौवन घेऊन समयानुसार म्हणजे वेळेनुसार प्राप्त झालेल्या यथेच्छ विषयांचा त्यांनी अतिशय उत्साहाने आणि धर्मपूर्वक उपभोग घेतला आणि आपल्या प्रजेचं अतिशय चांगल्या प्रकारे पालन केलं. नंतर विश्वाची आणि देवयानीच्या बरोबर विविध भोग त्यांनी भोगले आणि मग त्याला असं वाटलं की मी कामनांचा आता शेवट करतो. कारण असं रोज व्हायला लागल्यानंतर त्याला असं वाटलं की भोगासारखे भोगायला पाहिजेत. पण मग त्याला त्या कामनासुद्धा अत्यंत प्रिय झाल्या. पण त्याला थोडंसं ते आता मनाला लागलं की हे काय आपण करतो हे बरोबर नाही. त्यामुळे त्यांनी असे उद्गार काढले. तो श्लोक खूप प्रसिद्ध आहे. न जातु कामः कामानाम उपभोगेन शाम्यती हविषा कृष्ण वर्त्मेव भूय एवाभिवर्धते. हा ते 20वा श्लोक आहे. म्हणजे भोगांची तृष्णा ही भोग घेऊन कधी कमी होत नाही, पण तुपाची आहुती अग्नीत दिल्यानंतर अग्नी जसा वाढतो ना, तसे भोगाची इच्छा सतत वाढतच जाते. संपूर्ण पृथ्वीमध्ये जेवढी काही धान्य आहे, यव आहे, सुवर्ण आहे, पशु किंवा स्त्री आहेत, ते सगळं एका मनुष्याच्यासाठी सुद्धा संतोषजनक नाही आहेत. त्यामुळे तृष्णेचा सर्वतोपरी त्याग केला पाहिजे. ज्या वेळेला कोणत्या मनुष्याला किंवा कुठल्याही प्राण्यासाठी पापमयी भावना जर उत्पन्न झाली नाही तरच त्याला सुख मिळतं आणि समदर्शी होतो तो, आणि सगळी दिशा त्याला सगळ्या दिशा पण सुखमयी होतात. दुर्मती जो असतो त्याला अत्यंत दुस्त्यज अशी वृद्धावस्थेत सुद्धा त्याची कामना शिथिल होत नाही, त्याची तृष्णा शांत होत नाही. बुद्धिमान पुरुष त्या तृष्णेचा त्याग करतो आणि परिपूर्णतेने सुखी होतो. अवस्थेने जीर्ण झाल्यानंतर केस, दात सुद्धा जीर्ण होतात, पण जीवन आणि धनाची जी आशा आहे ती जीर्ण होत नाही, उलट ती वाढतच जाते. ती वयाबरोबर ती जीर्ण होत नाही, वाढतच राहते ती. विषयांमध्ये आसक्त राहूनसुद्धा मला 1000 वर्ष झाली, पण तरीसुद्धा माझी नित्यकामना अजून वाढतच आहे. आता मी असं करतो की ह्या सगळ्या इच्छा सोडून देतो आणि आपल्या मनाला भगवान त्याच्यामध्ये त्याच्या चिंतनामध्ये स्थिर करून निर्द्वंद्व आणि निर्मम होऊन वनामध्ये वन जे जे प्राणी असतात त्यांच्याबरोबर मी राहतो.
इथं श्री पराशर ऋषी म्हणतात, त्यानंतर राजा ययातीने पुरूकडून आपली वृद्धावस्था घेतली आणि त्याचं यौवन त्याला परत दिलं आणि त्यालाच राज्यपदावर अभिषिक्त केलं आणि तो वनात निघून गेला. त्याने दक्षिण पूर्व दिशाला तुर्वसूला, पश्चिमेला द्रुह्यूला आणि दक्षिणेला यदू आणि उत्तरेला अनुला मांडलिक म्हणून त्याचं नियुक्त केलं. म्हणजे ते पुरूचे मांडलिक झाले, राजनीत झाले स्वतःचे. नंतर पुरूला संपूर्ण भूमंडलाच्या राज्यावर अभिषिक्त केलं आणि स्वतः वनाला निघून गेला. या ठिकाणी विष्णुपुराणातल्या चतुर्थांशामधला 10वा अध्याय संपतो. यामध्ये 32 श्लोक आहेत. धन्यवाद.